बालविवाहासारखी समस्या ही सामाजिक समस्या असून ही समस्या सोडवण्यासाठी आपण स्वयंप्रेरणेने काम करणे आवश्यक आहे. गावातील पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी यांनी आपापल्या गावात बालविवाह रोखण्यासाठी प्रयत्न करावे असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सोयगाव येथे दिले आहे.
सोयगाव येथे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीला उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार मनीषा मेने, गट विकास अधिकारी दादाराव आहिरे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल, प्रफुल्ल साबळे तसेच सर्व ग्राम महसूल अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यावेळी सांगितलं की जिल्ह्यात आपण गाव तेथे वड हा उपक्रम यंदाही राबवायचा असून एका गावात किमान 10 वटवृक्ष लागवड करावे. जिल्ह्यात बालविवाह ही एक सामाजिक समस्या असून या समस्येचे निराकरण आपण स्वयंप्रेरणेने काम करून करावे. कुपोषण, बालविवाह यासारख्या समस्या दुर्गम भागात जाणवतात. यासाठी स्थानिक गावातील प्रशासनाचे प्रतिनिधी असणारे तलाठी, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांनी हे विवाह होण्याआधीच रोखावे. बालविवाह प्रतिबंध कायद्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी. बालकामगार आपल्या क्षेत्रात वीटभट्ट्यासारख्या ठिकाणी असल्यास त्याची माहिती देऊन कारवाई करावी असे निर्देश देण्यात आले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यावेळी अंगणवाडी आणि शाळांना झालेले नळजोडणी, शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी, आरोग्य केंद्रांना भेटी, आपापल्या क्षेत्रातील कुपोषित बालकांना कुपोषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करणे, जलयुक्त ग्राम, विहीर पुनर्भरण या उपक्रमांचा आढावा घेतलाय.